महाराष्ट्रातील महिलांसाठी आता नवीन 6 योजना आल्या आहेत. कोणत्या आहेत ह्या योजना, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. शेवटची जी योजना आहे ना, ते महिलांसाठी अत्यंत लाभदायक आहे. तर मग सुरू करूया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. पहिल्या योजनेचं नाव आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. ही योजना गरीब आणि गरजू महिलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी आहे. या योजनेसाठी पात्र मुलींना प्रति महिना हप्ता म्हणून लाभ मिळत असतो. दुसऱ्या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. या योजनेमध्ये महिलांसाठी आर्थिक सहायता म्हणून राज्य सरकार महिलांना निधी पुरवत असते. तिसऱ्या योजनेचं नाव आहे विश्वकर्मा योजना. ही योजना महाराष्ट्रातील महिलांच्या कौशल्य विकासासाठी आर्थिक मदत पुरवत असते. चौथी योजना मुद्रा लोन योजना. या योजनेमध्ये महिलांसाठी स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी कर्जाच्या रूपात पैसे पुरवले जातात. पाचवी जी योजना आहे तिचं नाव आहे स्टार्टअप इंडिया. या योजनेद्वारे महिलांना उद्योग उभारण्यासाठी कर्ज म्हणून सुविधा मिळते. आणि शेवटची जी योजना आहे तिचं नाव आहे लाडकी बहीण लोन योजना. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की पात्र महिलांना जवळपास 30 ते 40 हजारापर्यंत कर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असाच नवनवीन योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही Marathi X Factor या चॅनलला सबस्क्राईब करा.